सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
भारतीय संस्कृतीमध्ये ऋणत्रयांची कल्पना, पितृऋण, गुरुऋण आणि देवता ऋण अशा तीन प्रकारच्या ऋणांना फेडण्यासाठी हा मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे अशी या संस्कृतीची संकल्पना आहे. आणि यालाच अनुसरून प्रत्येक मनुष्य या तिन्ही ऋणातून उतराई होऊन पुढे जाण्यासाठी त्याचा प्रयत्न करत असतो. पितृऋण अर्थातच पितरांच्या मार्गावरून चालणं, त्यांच्या प्रथा परंपरा आणि त्याचबरोबर सुप्रजेची निर्मिती हे पितृऋणातून मुक्त होण्याचं एक मुख्य कारण. दुसरं म्हणजे गुरुऋण. या गुरुऋणातून मुक्त व्हायचं असेल तर ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरुकडे विद्या शिकलो तशीच विद्या इतरांना देऊन अध्ययन अध्यापन या पद्धतीने शिकवून त्या गुरुच्या विद्येचा योग्य उपयोग करणं म्हणजे गुरुऋण आणि त्यातून मुक्त होण्याचा मार्ग. तर देवता ऋण म्हणजे ज्या देवतांनी आपल्याला हा जन्म प्राप्त करून दिलाय त्या देवतांप्रती सदैव कृतज्ञ राहणं आणि त्यांच्याप्रती भक्तिभावानं श्रद्धायुक्त अंतःकरणानं व्यवहार करणं हा देवता ऋणातून मुक्त होण्याचा मार्ग. पण या तिन्ही ऋणातून मुक्त करणारा एक mahadev म्हणजे ऋणमुक्तेश्वर. कोल्हापुरातल्या आजच्या गंगावेश परिसरात असलेला हा ऋणमुक्तेश्वर, याच्या समोर असलेल्या बागेला पूर्वी कुंभार तळ असं नाव होतं. या कुंभार तळ्याच्या काठावरती या ऋणमुक्तेश्वराचं सुंदर असं मंदिर आहे. केवळ या पारमार्थिक किंवा आध्यात्मिक ऋणातूनच नव्हे तर लौकिक ऋणातून म्हणजे लौकिक कर्जातून मुक्त करणारा mahadev म्हणून सुद्धा या ऋणमुक्तेश्वराची ओळख आहे. ज्याची उपासना करताच ऋणातून म्हणजे कर्जातून मुक्त होता येतं अशी संकल्पना, अशी धारणा भक्तांच्या मध्ये, असा हा ऋणमुक्तेश्वर mahadev. सुंदर अशा मंदिरामध्ये अनेक दगडी मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळतात. गाभाऱ्यामध्ये शिवलिंग, बाहेर नंदी आणि त्याचबरोबर दत्त, विठ्ठल अशा परिवार देवता सुद्धा या ठिकाणी. त्याचबरोबर तांब्यामध्ये असलेली पंचमुखी मारुतीची उठावाची सुंदर प्रतिमा हे या मंदिराचे एक आगळं वैशिष्ट्य. भक्तांच्या सर्व प्रकारच्या ऋणांचा अपहार करणारा, सगळ्या प्रकारच्या ऋणातून मुक्त करणारा असा ऋणमुक्तेश्वर mahadev म्हणजे कोल्हापूरच्या मंदिर वैभवातलं एक सुंदर वैभव.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.